नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, तुमचं आपला यूट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORTमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर दुय्यम बाजार आलेफाट्याला. तर मित्रांनो, आज आपण पाहूया आलेफाट्याला कांद्याचा काय भाव निघालेला आहे, कांद्याची परिस्थिती काय आहे, गोळा कांदा काय भाव निघालेला आहे, गुलटा गुलटी बदला कांद्याला काय भाव भेटलेला आहे. आणि मित्रांनो, ज्यांनी कोणी आपला चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला कांद्याचे सर्व नोटिफिकेशन, कांद्याची घडामोडी, कांद्याची बातमी आणि शेतकऱ्यांचे सगळ्या समस्या जे काही असतात ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. जय शिवराय.
रुपये 35 रुपये, 435 रुपये, 435 रुपये के मार्का. 360 रुपये, 70 रुपये, 80 रुपये पी मार्का. 100 रुपये, 110, 20, 30, 40 रुपये, 160 रुपये जे मार्का. 130 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 160 रुपये, 70 रुपये जे मार्का. 300 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 380 रुपये, 400 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 445 रुपये, 445 रुपये के मार्का. 360 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 395 रुपये पी मार्का. 350 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 400 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 415 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 441 रुपये, 441 रुपये के मार्का. 100 रुपये, 110, 20, 30, 40 रुपये, 150, 60, 70, 80 रुपये, 180 रुपये, 90 रुपये, 200 रुपये डबल जे मार्का. 360 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 400 रुपये पी मार्का. 350 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये पी मार्का. 400 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 450 रुपये के मार्का. 360 रुपये, 65 रुपये, 70, एकोणतीस एक. 360 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 400 रुपये, 1 रुपया, 401 रुपये पी मार्का. 150 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 170 रुपये जे मार्का.
400 रुपये, 18 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 21, 25, 30 रुपये, 35 रुपये, 440 रुपये, 41 रुपये, 445 रुपये, 446 रुपये, 448 रुपये, 448 रुपये भीमार्का. 300 रुपये, 10, 15, 20 रुपये.
350 करा.
350 रुपये बदले. 350 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 375 रुपये, 380 रुपये, 380 रुपये या मार्का. 260, 70, 80, 90, 300 रुपये, 10, 15, 20, 30 रुपये, 340 रुपये बी मार्का. 300 रुपये, 60, 70, 80 रुपये, 400 रुपये, 405 रुपये, 410 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 425 रुपये, 430 रुपये, 435 रुपये भी मार्का. 300 रुपये, 10, 15, 20 रुपये, 30, 35 रुपये, 340 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 375 रुपये, 380 रुपये पी मार्का. 120 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये जे मार्का. 160 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 200 रुपये, 10 रुपये डबल जे मार्का. 160 रुपये, 70 रुपये, 200 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 300 रुपये, 310 रुपये, 15 रुपये, 320 रुपये पी मार्का. हे कोणतं अजून एक त्याच्यातले बदलेत का रे? 210 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 300 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 320 रुपये एच मार्का. 360 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 400 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 420 रुपये, 421 रुपये, 425 रुपये बी मार्का. 200 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 250 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 270 रुपये बी मार्का. 270 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 300 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 340 रुपये, 340 रुपये पी मार्का. 360 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 400 रुपये, 410 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 431 रुपये, 32 रुपये, 435 रुपये, 435 रुपये भी मार्का.
300 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 400 रुपये, 400 रुपये भी मार्का.
काय गेलं आज?
21, 25, 30 रुपये, 35 रुपये, 440 रुपये, 41 रुपये, 445 रुपये, 446 रुपये, 448 रुपये, 448 रुपये भीमार्का. 300 रुपये, 10, 15, 20 रुपये,
350 करा.
350 रुपये भरले.